तुम्हाला तर माहिती आहे मला बेकिंगची खूप आवड आहे आणि मी दररोज नवीन गोष्टी शिकते किंवा बनवते आणि त्या तुमच्याबरोबर शेअरही करते. तर आज मस्त अशी ब्राउनीची रेसिपी पाहणार आहोत. तर मी इथं एका बाउलमध्ये 50 ग्रॅम डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतली आणि त्यात तूप घातले आणि हे डायरेक्ट मी मायक्रोवेव्हला मेल्ट करून घेतले. जर मायक्रोवेव्ह नसेल तर तुम्ही गॅसवरती एक पाण्याचं पातेलं ठेवा आणि त्याच्यावरती दुसरा बाउल म्हणजे जी चॉकलेट आहे तो बाउल ठेवायचा आणि चॉकलेट मेल्ट करून घ्यायची. मग त्यात तूप घाला, बटर घाला किंवा तेल घाला, काहीही घातलं तरी चालतं, पण शक्यतो ब्राउनी जर बनवायची असेल तर तूप किंवा बटर लागतं. तर हे छान चॉकलेट मेल्ट झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये दही घातले आणि आता इथं घालत आहे मी पिठी साखर. तर हे सगळं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नक्की देणार आहे, कारण इथं जर लिहिलं तर ते तुमच्या कामी पण नाही येणार, पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जर लिहिलं तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढू शकता आणि मग त्या मेजरमेंटनुसार तुम्ही ब्राउनी बनवू शकता. बरं, ते छान आपलं दही साखर मिक्स झाल्यानंतर मी एक चाळणी ठेवली आहे, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकले, कोको पावडर टाकली, बेकिंग पावडर टाकली, बेकिंग सोडा आणि आपल्याला इथं मीठ घालायचं आहे कारण आपण गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. आणि हे पीठ फक्त एकदाच चाळून घ्यायचं आहे, सारखं वगैरे चाळत बसायची काही गरज नाही. ही कमी क्वांटिटीमध्ये ब्राउनी आहे म्हणून मी एकदाच चाळून घेतले. जर तुमची जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर 2-3 वेळा म्हणजे आधी चाळायचं, मग मिक्स करायचं, मग चाळायचं, मग मिक्स करायचं. बघा अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झाले. आता इथं मी घालणार आहे इसेन्स, तर तुम्ही इथं चॉकलेट इसेन्स घालू शकता किंवा व्हॅनिला इसेन्स घालू शकता. त्याचबरोबर मी थोडंसं विनेगर देखील घातलेलं आहे आणि याच्यामध्ये दुधाचा वगैरे वापर काहीही केलेला नाही. जे दही होतं आपलं त्याच्यामध्येच हे छान बॅटर तयार झाले. आणि ब्राउनीसाठी अशा प्रकारचंच बॅटर लागतं, केकसाठी थोडंसं पातळ लागतं. तर मी घट्टसर म्हणजे जास्तही घट्ट नाही, तर तुम्ही पाहिलंच असेल तशा प्रकारे मी बॅटर तयार करून घेतले. आता इथं केक टिन तयार करूयात. जर तुमच्याकडं अशा प्रकारे बटर पेपर नसेल तर त्यावेळेस काय करायचं, ज्या टिनमध्ये तुम्ही ब्राउनी किंवा केक बेक करणार आहात त्याला आधी तेलाने ग्रीस करून घ्यायचं, नंतर त्याच्यावरती थोडासा मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकायचं किंवा कोको पावडर आणि त्याला ग्रीस करून घ्यायचं. आणि मग नंतर जे मिश्रण आहे केकचं म्हणा किंवा ब्राउनीचं म्हणा ते त्याच्यामध्ये ओतायचं. म्हणजे कसं की आपला जो केक आहे किंवा ब्राउनी आहे ते चिटकत नाही. तर माझ्याकडे हा बटर पेपर होता म्हणून मी डायरेक्ट बटर पेपर ठेवला आहे आणि इझी पडतं आणि केक लवकरात लवकर असा डिमोल्ड होतो. तर बघा अशा प्रकारे मस्त असं ब्राउनीचं आपलं मिश्रण मी त्याच्यात टाकून घेतलं आणि थोडंसं पसरून घेतलं. वरतून मी इथं डार्क कंपाऊंड चॉकलेट असते ती अशी कट करून घेतली आहे. त्याचबरोबर इथं वॉलनट्स घेतलेत म्हणजेच अक्रोड. तुम्ही इथं कुठलंही टॉपिंगवरती करू शकता किंवा केकच्या बॅटरमध्येही हे घालू शकता. आता ह्याला मी मायक्रोवेव्हला बेक करून घेते. तर मायक्रोवेव्हला मी फक्त आणि 8 मिनिटासाठी मायक्रोवेव्हला बेक केले. जर तुमच्याकडं ते नसेल तर गॅसवरती तुम्ही बेक करू शकता. गॅसवरती थोडासा टाईम जास्त जाईल, म्हणजे 25-30 मिनटं लागतील केक बेक करायला. केक बेक कसा झाला कसं ओळखायचं, एक टूथपिक घ्यायची आणि ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती झालं आहे आजकाल की केक बेक कसा झाला आहे हे पाहण्यासाठी काय करायचं.
तर टूथपिकच्या साह्याने बघायचं, चेक करायचा, केक बेक झाला की मग काढून घ्यायचा किंवा ब्राउनी म्हणा ती बेक झाली की काढून घ्यायचा. आता मस्त अशी ब्राउनी थंड झालेली, याला आपण आता कट करून घेऊयात. ही अशी ब्राउनी मस्त लागते आणि याच्यामध्ये जर तुम्ही गुळाचा वापर केला तर एकदम हेल्दी ऑप्शन आहे. मुलांच्या टिफिनला द्या किंवा मुलांना कधीही असे केक वगैरे आवडतात त्यावेळेस जर तुम्ही याचे कपकेक्स म्हणा किंवा ब्राउनी म्हणा असे बनवून ठेवलं तर जास्त तुम्हालाही टेन्शन येणार नाही, कारण आपण मुलांना हेल्दी घालत आहोत. फक्त आणि फक्त गुळाच्या पावडरचा वापर केल्यानंतर आता इथं मी साखर घातली, पण एवढं तेवढं तर साखर आपण खातोच. बरं, सगळं बोलत बोलत माझी छान ब्राउनी कट झाली आणि बघा मस्त अशी ब्राउनी दिसतीये. तुम्ही आईस्क्रीम बरोबर खा किंवा अशीच खा, चॉकलेट सॉस बरोबर खा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा काय विसरू नका.